येणार का मामा?
ते काय आले ते आंधळे बिंधळे झालात का?
जरा घ्या. हा, एवढं सकाळी पहाटे येऊन बसत असेल का काय खायासाठी? बाय वा धंदा एवढं बी नाही हो. आणि मला काय काम धंदे आहेत का नाही तर का काहीच नाही मला काम, येऊन जाऊन तेच काम आहे काय मला?
किती का आणलंय?
हा आणलं ना किलोभर,
<laughs> तुम्हाला नाही खायचं?
मला नाही खायचं.
जा मग तुम्ही आता.
हो जा आता तुमचं भागलं.
जा मग तुम्ही.
हो जातो जातो. वा रे वा धंदा.
काय झालं तुम्हाला एवढं चिडायला?
काय चिडायला कवर तुमचं हे करायचंय काय?
हा काय केलंय का त्यांनी?
पहाटच येत असेल काय सकाळ सकाळ? आ माणूस येतो दुपारून तिसरा पाळा असं काहीतरी होतंय ना.
असं का सोनं बिन आणलं काय तुम्ही?
काय सोनं बिनं म्हणजे किलोभर आणलं ना.
नाही, सात सहा सहा सातशे रुपयाचं आणलं आणि त्याला मी आणलं मी आणलं मी आणलं.
आणि मग सातशे रुपयाचं म्हणजे कमी झालं काय?
मग एवढं काय तुम्ही सोनं आणल्यासारखं करायला लागलात?
काय कमी भाव आहे काय त्याला? आज त्याला काय लागत नाही.
असू दे ना किती भाऊ,
आज त्याला आता अजून मसाला आहे, तेल आहे, कोथमीर आहे.
तुम्ही खाणार नाहीत का? का तुम्ही असं वारं पेणार आहेत?
हा, मी नाही खात, मला नाही खायचं.
हा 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 हा
मी दूध आणि चपातीच खात असतो.
हा दुधाचा चपाती चांगलं तुम्ही बी खाता आता एवढं मोठं पाव किलो.
हा मी काय
उगं माझं नाव आणि तू व्हायला गाव.
हो
उगं आपलं बोललं की राग येतोय.
आणि उगाच सकाळ सकाळी यायचंय तो पाचच.
अहो तुम्हाला भेटायसाठी आलतो मी.
अहो लाज वाटाय पाहिजे मला तुम्ही.
अय काय भेटायसाठी नव्हतं आलो ह्यांना.
मग त्यांना फोन करून शंभरदा मटण आणा मटण आणा कशाला म्हणलात? भेटायसाठी आलात तर.
अरे गावात गेलते म्हणून म्हणलं साहित्यांशी येते ना आता वापस येते तर आणा मला का मग
काय येताय जाणार, काय धंदा लावलाय राव,
ते एवढ्या लवकर येत नाही. तुमच्या फोनाव फोन फोनाव फोन मुळे आले तेवढ्या लवकर ते.
म्हणून लवकर आलो मी.
गावात तरी काय मीटिंग आहे काय ह्यांच्या? हा चेअरमन का तुम्ही कारखान्याची? तुमच्या गावात मीटिंग आहे तर
काय काय मला काम नाहीत का काय?
दूध घातलं की पटकून वापस यायचं,
हो पाटील मागं यायचं तुमच्या मटणासाठी.
पटकून दूध घालायचं, पटकून दूध घालायचं, मग पैसे घ्यायचे दूधवाल्याकडून मटण आणायचं, यायचं आपलं काय गावात तरी बस ते तिथं गप्पा हाणीत.
हो वा वा वा.
चेअरमन का तुम्ही एखाद्या कारखान्यात?
चेअरमन असल्यावर गप्पा मारतात काय?
हा मग
बिगर चेअरमनची गप्पा आणत नाहीत का कोणी?
चला जा मग तू बघा तुम्ही काम सांगा तुमचं, जा
आ तुमचंच काम नव्हता बघा, आता आणून दिलं ना.
जाऊ दे जा जाऊ दे जा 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 तुम्ही जा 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 तुम्ही जा.
हा निघा.
होय असं मस्त करते एकदम तर असं.
हम्म हम्म किती हलकट आहे तो, किती हलकट आहे तुम्ही. खुशाल पहाटच रविवार आला की खुशाल येऊन बसतात राव तुम्ही. आता गेलात ना तुम्ही तुमचं येगळं तर कशाला येत असता शंभरदा?
आठवण येते का मामाची मला?
अहो मग आठवण येते त्यांना, गावातच भेटायचं, एकच गाव आहे आपलं.
अगं ज्यांनी अडीच वर्ष मला सांभाळलं त्याची मला आठवण येऊ.
ना काय रडू नका, करून देते देते देते, नका रडू नका, राहू द्या राहू द्या. आणते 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 करून.
आठवण येते का मला? अडीच वर्ष मी इथं राहिलेलो ग, आणि मला असं क्षणाच्या मला आठवण येते मामाची, असं वाटतं पटकून यावं राहिला.
हम्म हम्म आणते आणते. हम्म, आणते करून आणते.